नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग सहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लोकसभा निवडणूक NDAला झटका बसल्यानं शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा केली जातील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यात दुष्काळ जाहीर झाल्यानंतर या दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत 411 कोटी रुपयाची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित झालेली आहे. पण eKYC न झाल्यामुळे 188 कोटी रुपये वितरित करण्याची बाकी आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्यामार्फत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. eKYC प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून मदत वितरित केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पीक विम्यासाठी अतिरिक्त शुल्क घेतल्यास CSC केंद्र रद्द. नाशिक जिल्ह्यातील सामूहिक सुविधा केंद्र CSC चालकांनी कुठल्याही प्रकारच्या देय शुल्काव्यतिरिक्त अतिरिक्त शुल्क आकारल्यास सुविधा केंद्राचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात येतील असे कृषी विभागाचे प्रधान यांनी सांगितलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. FPOsच्या मदतीने लहान आणि अल्पभूधारक शेतकरी ग्राहकांना शुद्ध, अस्सल आणि नैसर्गिक उत्पादने वितरित करत आहे, ज्याच्यामुळे त्यांचे उत्पादन वाढेल असं या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC तसेच इतर मागासवर्ग प्रवर्गातील OBC मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात 100% प्रतिपूर्ती देण्याचा म्हणजे शिक्षण पूर्णपणे मोफत देण्याचा निर्णय या ठिकाणी महायुती सरकारने घेतलेला आहे. याच्यामुळे विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. तर केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन आणि हर घर जल योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घराला पाणीपुरवठा करण्यामध्ये महाराष्ट्र अग्रेसर राहील असा विश्वास या ठिकाणी पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. स्मार्ट अंगणवाड्याची संख्या वाढविण्यावर भर देण्यात येत असून मागील 3 वर्षात 16,885 अंगणवाडी केंद्राचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरण झाले आहे.
भाडेतत्वावर जागासाठी दुपटीने भाडेवाढ केल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. यंदा ही स्वच्छ वारी, निर्मल वारी, दिंड्यांना 20,000 रुपयाचे अनुदान, 5,000 एसटीचे नियोजन, आरोग्य विमा, टोलमुक्त वाहतूक, मोबाईल स्वच्छतागृह आणि दर्शन मंडपात विविध व्यवस्था या ठिकाणी केलं असणारची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं आहे. तर महाराष्ट्रातील कृषी महाविद्यालयांना जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा देण्याचे दिशेने पाऊल. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेच्या बैठकीत शासनाकडून निधीची उपलब्धता आणि विद्यापीठाच्या सुधारित प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील युवक युवतीचे कौशल्य विकसित व्हावे, व्यवसाय करण्याची आवड निर्माण व्हावी यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना शासन राबवत असून त्यासाठी शासनाच्या 10 पॉलिटेक्निकल इंजिनिअरिंग कॉलेजचा 53 कोटी 66 लाख रुपये मंजूर केलं असल्याचं मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलं आहे. तर रस्ते सुविधा विस्तारत आहेत. केंद्र सरकार गावच्या विकासासाठी समर्पित आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आसाममध्ये एकूण 378.68 कोटी खर्चाचा 563.67 किमी रस्ता बांधण्यात आला आहे आणि रस्ता बांधकामात सुद्धा या ठिकाणी केंद्रानं मंजुरीसुद्धा दिलेली आहे. कापसाच्या वायद्यामध्ये चढ उतार कायम आहे. मागील काही दिवसापासून कापूस भाव दबावत आहे. आज दुपारी 70.91 सेंटवर होते. देशातील वायदेही 58,050 रुपयापर्यंत कमी झाले होते. बाजार समित्यांमध्ये भाव पातळी 7,100 ते 7,600 रुपयाच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवकही कमी झाली आहे, पण सध्या कापसाला उठाव कमीच असल्याचं व्यापारी आणि उद्योगाकडून सांगण्यात येत आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चितता परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज या ठिकाणी कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करताना अंगणवाडी सेविकांनी प्रामुख्याने मुख्य भूमिका बजावली पाहिजे. अंगणवाडी सेविकाला गावातील प्रत्येक घरातील प्रत्येक माणसाची सर्व माहिती असते. योजनेच्या नियम अटीमध्ये जे पात्र असतील अशा महिलांचे अर्ज भरावेत. ज्या महिलांना योजनेसाठी बँक खाते सुरू करायचे आहे त्यांच्यासाठी जिल्हा बँकेत शून्य ठेव रक्कम खाते सुरू करण्यात येईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
तर सिंचन कामी दिवसा वीज मिळावी याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवण्यात आली. मात्र याकरता आवश्यक जागेचा तिढा कायम असल्याने या योजनेला अमरावती जिल्ह्यात गती मिळू शकली नाही. परिणामी दिवसा वीज हे शेतकऱ्यांचे दिवास्वप्नच ठरलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या चांगला पाऊस होत असल्याने भाजीपाला बाजारात टोमॅटो, वांगी, बटाट्याची आवक कमी झाली आहे. तर कोथिंबीरच्या दरात अचानक घसरण झाली आहे. तसेच बीन्स आणि गवारीच्या दरात कमालीची वाढ झाली असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील अनेक ठिकाणी मागील 2 दिवसापासून जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. आज सकाळपासून बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण होते, तर काही ठिकाणी पाऊस हजेरी लावत होता. हवामान विभागाने आज आणि उद्या पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी नोंदणी आणि eKYC प्रक्रिया पीएम किसान योजनेतील डिजिटायझेशनने शेतकऱ्यांना लाभ मिळवण्याच्या पद्धतीत क्रांती घडवून आणली आहे. eKYC प्रक्रियेसह नोंदणी अखंड आणि सुलभ बनवून वेळेवर आर्थिक सहाय्य सुनिश्चित करणे आणि शेतकरी समुदायाचे सक्षमीकरण करणे हा आहे. जर तुम्हाला पीएम किसान AI chat संबंधी म्हणजे तुम्हाला पीएम किसान योजनेसंबंधी अधिक माहिती असेल तर तुम्ही पीएम किसान AI chatbot म्हणजे किसान ई मित्रद्वारे सर्व शेतकरी आता सन्मान निधी योजनेचे संबंधित प्रत्येक प्रश्नाची उत्तरे त्यांच्या मातृभाषेमध्ये मिळवू शकता. तर अशा प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.